पालघर जिल्ह्यात काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याच मुसळधार पावसामुळे डहाणू तालुक्यातील आंबिस्ते येथील रहिवासी असलेल्या बायजी भिवा लहांगे यांचं घर जोरदार वादळी पावसामुळे कोसळून त्यांना मोठे आर्थिक व मानसिक नुकसान सोसावे लागले. त्यांच्या घराच्या छपरावरील पत्रे, भिंतीचे वासे तुटून पडले आहे. तर घरातील धान्य, तांदूळ, जीवनावश्यक साहित्य आणि कपडे पूर्णतः नष्ट झाले आहे. या अचानक आलेल्या संकटामुळे हे कुटुंब अडचणीत सापडले आहे. तर या घटनेची माहिती मिळताच समाजासाठी नेहमी तत्पर असणाऱ्या यारी दोस्ती ग्रुप म्हणजेच यारी दोस्ती फाउंडेशनतर्फे या लहांगे कुटुंबाला त्वरित मदतीचा हात पुढे करण्यात आला. ग्रुपच्या सदस्यांनी गावात जाऊन 24 ऑगस्ट रोजी या ग्रुपच्या सदस्यांनी गावात जाऊन त्या कुटुंबाला किराणा किट, ताडपत्री, चटई, लुगडे तसेच जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून दिली आहे. तर या मदतीसाठी बायजी लहांगे आणि त्यांच्या कुटुंबाला तात्पुरता आधार मिळाला आहे. यावेळी या कुटुंबाने व ग्रामस्थांनी यारी दोस्ती ग्रुपचे मनापासून आभार मानले. तर सरकारी यंत्रणेबरोबरच समाजातील तरुणांचे असे स्वयंप्रेरित गट जर पुढे आले तर कुणालाही संकटात एकटे वाटणार नाही, हे मात्र खरं.